एक मे महाराष्ट्र दिन, कामगार दिन. याच दिवशी महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. पण हे राज्य कसं स्थापन झालं? हे राज्य एवढ्या सहजासहजी मराठी माणसाला मिळालेलं नाहीये. या संघर्षात किती लोकांना रक्त सांडावं लागलं, किती दिवस हा सगळा संघर्ष सुरू होता, या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी सुधीर, मुंबई तकवर आपलं स्वागत आहे. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला देशाला स्वातंत्र्य मिळालं होतं. मात्र महाराष्ट्र हे स्वातंत्र्य राज्य नव्हतं. देशाला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा देशाचा नकाशा हा वेगळा होता. पुढे हळूहळू देशातील वेगवेगळी राज्य भाषा आणि प्रदेशाच्या आधारावर वेगळी झाली. एकोणीसशे छप्पनच्या राज्य पुनर्रचना कायद्याअंतर्गत अनेक राज्यांची निर्मिती करण्यात आली. या कायद्याअंतर्गत कन्नड भाषिकांसाठी कर्नाटक, तेलुगू भाषिकांना आंध्र प्रदेश, मल्याळम भाषिकांना केरळ आणि तमिळनाडू अशा राज्यांची निर्मिती झाली. देशाला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मराठी आणि गुजराती भाषा बोलणारी लोकं ही तेव्हाच्या बॉम्बे प्रांतामध्ये राहत होती. या एकाच राज्यात ही दोन्ही भाषिक राहत होती, त्यामुळे पुढे चालून संघर्ष अटळ होता. पण पुढे इतर राज्यांप्रमाणे आम्हालाही वेगळं राज्य मिळावं अशी मागणी होऊ लागली. मराठी आणि गुजरातीच्या आधारावर, अर्थातच या दोन्ही भाषांच्या आधारावर प्रांतरचना व्हावी अशी मागणी दोन्ही बाजूंनी जोर धरत होती. गुजराती भाषिकांना स्वतःचं वेगळं राज्य हवं होतं, तर मराठी भाषिक नागरिकांना सुद्धा स्वतंत्र राज्य हवं होतं. या मागणीसाठी अनेक आंदोलनं झाली. दोन्ही बाजूंच्या मागण्या लक्षात घेऊन स्वतंत्र महाराष्ट्र राज्याच्या निर्मितीची प्रक्रिया सुरू झाली होती. मात्र राज्य पुनर्रचना आयोगाने मुंबई महाराष्ट्राला द्यायला नकार दिला होता. मुंबई आपल्याला मिळणार नाही ही माहिती जेव्हा मराठी भाषिकांपर्यंत पोहोचली तेव्हा लोकांमध्ये राग निर्माण झाला. मुंबई मराठी माणसांपासून तोडली जाते अशी भावना लोकांमध्ये तयार झाली आणि यातून लोकांमध्ये चीड सुद्धा निर्माण झाली. ठिकठिकाणी चर्चांमध्ये, बैठकांमध्ये, आंदोलनांमध्ये याबद्दल संताप व्यक्त केला जात होता. आंदोलनं सुद्धा सुरू झालेली होती. याच काळात एकवीस नोव्हेंबरचा दिवस उगवला. मुंबईमध्ये आंदोलकांनी तत्कालीन सरकारचा निषेध करत एक मोर्चा काढला. मुंबईसह संयुक्त महाराष्ट्राची मागणी करणाऱ्या घोषणांनी मुंबई अक्षरशः दणाणून सोडली होती. एका बाजूनं चर्चगेट स्थानकाकडून आणि दुसऱ्या बाजूनं बोरीबंदरकडून जोरदार घोषणाबाजी करत आंदोलक हे फ्लोरा फाउंटनजवळ आले. पोलिसांना हा मोर्चा आवरणं कठीण झालं होतं. त्यामुळे पोलिसांनी आंदोलकांवर सुरुवातीला लाठीचार्ज केला, पण पेटलेल्या आंदोलकांना रोखणं या लाठीचार्जनं शक्य झालं नाही. लाठीचार्जला आंदोलकांनी जुमानलं नाही. अखेर मुंबई राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री मोरारजी देसाई यांनी गोळीबाराचे आदेश दिले. या गोळीबारात अनेक जण मृत्युमुखी पडले आणि या संपूर्ण चळवळीत एकशे सहा आंदोलक हुतात्मे झाले.
या बलिदानामुळे जनतेचा आवाज वाढला, तरीही सरकारने दुसऱ्या बाजूला निर्णय घेण्याऐवजी वेगवेगळ्या पद्धतीनं दबाव आणणं सुरू केलेलं होतं. या घटनेनंतर संयुक्त महाराष्ट्र चळवळीला व्यापक पाठिंबा मिळाला, पण सरकारने आंदोलन दडपण्यासाठी कठोर पावलं सुद्धा उचललेली होती. महाराष्ट्रात हे आंदोलन सुरू असताना दुसरीकडं Gujarat मध्ये सुद्धा महागुजरात आंदोलन तीव्र होत होतं. त्यामुळे केंद्रासमोर हा प्रश्न अडचणीचा झाला होता. एकोणीसशे छप्पन्न साली झालेल्या वेगवेगळ्या आंदोलनांमुळे आणि संयुक्त महाराष्ट्र समितीच्या दबावामुळे सरकारला अखेर मराठी माणसांसमोर झुकावं लागलं आणि एकोणीसशे साठमध्ये मुंबई पुनर्रचना कायदा मंजूर करावा लागला. त्यामुळे महाराष्ट्र आणि Gujarat ही दोन स्वतंत्र राज्य निर्माण झाली. अशा पद्धतीनं मोठ्या संघर्षानंतर आणि हुतात्म्यांनी रक्त सांडल्यानंतर एक मे एकोणीसशे साठ रोजी महाराष्ट्र हे स्वतंत्र राज्य तयार झालं. ही माहिती आपल्याला कशी वाटली, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला, याबद्दलच्या तुमच्या कमेंट्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबूया. पाहत रहा Mumbai Tak.